सगळ्या पॉलिटिकल party मिळून आपल्याला चुत्या बनवत आहे. जेव्हा बीजेपी बिहारमध्ये झाडं तोडते तेव्हा काँग्रेसवाले प्रोटेस्ट करतात आणि जेव्हा काँग्रेस हैदराबादमध्ये झाडं तोडतंय तेव्हा बीजेपी वाले प्रोटेस्ट करतात. काही लोकांना असं वाटतं की काँग्रेसची सत्ता आली की तर देश बदलून जाईल आणि काहींना असं वाटतं की एखाद्या स्टेटमध्ये बीजेपी आली तर सगळं बदलून जाईल. पण रियालिटी तर ही आहे, जोपर्यंत आपण बदलणार नाही तोपर्यंत काहीच बदलणार नाही. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये प्रत्येक इलेक्शनला गव्हर्नमेंट बदलते, पण तिथे गव्हर्नमेंट शिवाय काहीच बदलत नाही. आणि हे जे अपोजिशन प्रत्येक गोष्टीमध्ये अडाणीला इन्व्हॉल्व करतं, तेच वेस्ट बेंगॉलमध्ये ममता बॅनर्जीने करण अडाणीला पोर्टचा कॉन्ट्रॅक्ट दिला. आणि एवढंच नाही तर तेलंगणामध्ये काँग्रेसच्या गव्हर्नमेंटने अडाणीसोबत बारा हजार चारशे करोडचा एमओयू साईन केला. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बीजेपी असो किंवा काँग्रेस, हे दोघंही लोकांना चुत्या बनवण्याचं काम करताय आणि लोकांना भडकवण्याचं काम करताय. आणि सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे यांच्या जाळ्यामध्ये सामान्य माणूस अडकतोय.